सर, मागील काही दिवसापासून तुम्ही अ, कुणबी नोंदीच्या संदर्भात किंवा गावकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करत आहात, तर अ, तुमची पुढची रणनीती काय असणार आहे किंवा तुम्ही काय करणार आहात पुढं?
धन्यवाद. आत्ताच निवेदन दिल्याप्रमाणे की फॉर्म दाखल करायचे आणि विषय असा आहे सर की फॉर्म दाखल करण्यासाठी आपण जे निवेदन दिलेले की त्रिस्तरीय समिती पहिले गाव पातळीला गेलेली नाही, म्हणून गावातले लोकांचे पण फोन यायले की बुवा सर आम्ही अर्ज कुठं भरावा, तर आम्ही इथं विनंती केली असता हे शेतकऱ्यांचे जे काही नुकसान भरपाई आहे, अतिवृष्टी आहे, त्याच्यामुळं या समिती गाव पातळीवर येणार आहेत. प्रत्येकाने अर्ज भरायचे आहेत आणि ज्याला ज्याला शक्य होईल त्यांना इथं तहसीलला येऊन आपल्याला अर्ज भरायचे. आणि त्याच्यासाठी आमच्या आपण जे काही कुणबी मराठा कुणबी नोंद शोध मोहीम सहाय्यक समिती आहे, इथे बसून सर्व बांधवांना आपल्या मदत करत आहे. सगळ्यांना आव्हान करण्यात येते, पहिले पाटलांच्या आदेशाप्रमाणे आपल्या सर्वांना आपले हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. आणि बाकी शिंदे समितीचे जे काम चालू आहे नैसर्गिक शोध मोहिमेचं, ते आताच निवेदन दिले, ते काम चालू राहणार आहे. आपल्याला फक्त हैदराबाद गॅजेटनुसार प्रत्येकाला फॉर्म भरायचे, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स जे काही तुम्हाला अडचण येत असेल इथं येऊन तहसीलला भेटावे. कृपया माझा नंबर नोट करून घ्या, अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस. धन्यवाद.